भारतीय भारतीय दलितांचालितांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आम्बेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा हमारा संविधानचा वारा कोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा हम सब एक है हम सब एक है लड़ेंगे जीतेंगे लड़ेंगे जीतेंगे भारतीय दलित तंत्रता जय भारतीय दलित तंत्रता जय आज भारतीय दलित तंत्र तालुका शाखा अहमदनगरच्या वतीने उपविभागीय अधिकारी अहमदनगर यांचा मार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन सादर केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक ते आणलेलं आहे या विधेयकामध्ये अशी तरतूद आहे की व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित आणि बेकायदेशीर वर्तनावर प्रतिबंध घालण्यासाठी हे विधेयक महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे या विधेयकामध्ये विधेयकामध्ये व्यक्तीने आणि संघटनाने सरकारच्या विरोधामध्ये बोलायचं नाही किंवा अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये बोलायचं नाही अशा पद्धतीचं हे विधेयक आहे या विधेयकानं या ठिकाणी इथल्या व्यक्ती आणि संघटनाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हे सरकार गदा आणू पाहत आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मा एखादी व्यक्ती किंवा एखादी संघटना संविधानामध्ये विविध कलमाची तरतूद केलेली असताना याच्याही पलीकडे जाऊन मुंबई पोलीस अधिनियम याच्यामध्ये सुद्धा तरतूद आहे अशा विविध कलमाच्या तरतुदी असताना हे महाराष्ट्र सरकार हे विधेयक याच्या अगोदर दोन हजार पाच च्या म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांनीच विधेयक विधेयक आणला होता की बंदच्या बाबतीत विधेयक आणलं होतं ते विधेयक मंजूर झालं त्या विधेयकाचा आधार घेऊन आज पोलीस पुण्या कार्यकर्त्याने आंदोलन केलं तर त्याला पोलीस कोबी पक्ष करून को मारत आहे आणि एवढी हाल व्यक्तीच्या आणि कार्यकर्त्याची होत असताना सरकार दुसऱ्या ते विधेयक आणत आहे आता या विधेयकाडून सरकार काय इंग्रजशाही या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये लागू करत पाहत आहे कुठल्याही व्यक्तीला आणि संघटनाला कुठला अधिकार नाही बोलण्याचं स्वातंत्र्य राहणार नाही अशा प्रकारचा निश्चय हे सरकार करत आहे हे विधेयक जर पास झालं तर अगोदरच्या विधेयकावर पोलीस ऑपरेशन करून मारत नसतील तर हे विधेयक पास झालं तर भविष्यात घालतील काय अशी भीती समाजामध्ये आणि अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो अधिकार अबाधित राहायला पाहिजे म्हणून या ठिकाणी भारतीय दौलच्या वतीने त्या विधेयकाचा आम्ही निषेध करतोय आणि माननीय राज्यपालांना आम्ही योजनामार्फत विनंती करत आहोत लातूर जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यात भारतीय जनताच्या वतीने आज निवेदन देण्यात येत आहे कार्यकर्ते देऊ लागले या ठिकाणी मी या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो की विधेयक रद्द झालं पाहिजे मान्य राज्यपालांनी हे रद्द करावं आणि महाराष्ट्रभर याचे पडसाज उमटतील महाराष्ट्रभर त्याबाबतच तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी शासनाथ राज्यपाला विनंती करत आहोत विनंती करणं हे आमचं कर्तव्य आहे भारतीय दलितांतर हे केड्रबे संघटन आहे संघटना नाही म्हणून संघटन हे बाबासाहेबांच्या स्वप्नातलं संघटन आहे बाबासाहेबाला अपेक्षितलं संघटन आहे आम्ही अगोदर विनंती करू आणि विनंती नाही केली तर मग महाराष्ट्रावर आंदोलन करतो